नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज हरभरा डाळीपासून अगदी बनवायला सोपी आणि खायला स्वादिष्ट अशी खीर बनवणार आहे. चला तर त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूयात. इथे मी अर्धा वाटी हरभरा डाळ घेतली आहे, अर्धा वाटी रवा आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. पहिल्यांदा हरभरा डाळ स्वच्छ अशी पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेते. इथे माझी डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. तर जी डाळ आहे ती आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. तर इथे मी एक ते दीड ग्लास इतपत पाणी मी घालते. कुकरचं झाकण लावून ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जास्त पुरण्यासारखी न शिजवता थोडी कमी शिजवायची आहे. मी इथे कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. तर कुकरच्या शिट्ट्या येईपर्यंत आपण पुढची प्रोसेस बघूया. एका भांड्यामध्ये एक चमचा तूप टाकून त्यामध्ये मी काजू बदाम थोडे फ्राय करून घेणार आहे. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत इथे मी काजू बदाम फ्राय करते. तर काजू बदाम इथे माझे फ्राय करून झालेले आहेत. तर नंतर याच तुपामध्ये मी रवासुद्धा चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेते. इथे आपल्याला रवा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर रवा माझा छान भाजून झालेला आहे आणि जे काजू बदाम फ्राय केले होते त्याचे मी काप करून घेतलेत. चला तर हा कुकर थंड झालेला आहे. डाळ आपली शिजलेली आहे. डाळ तुम्ही बघू शकताय, आपल्याला डाळ ही एवढीच शिजवून घ्यायची आहे, ह्याच्यापेक्षा आपल्याला डाळ जास्त शिजवून घ्यायची नाही आहे. जर गॅस चालू करून जो आपला रवा भाजलेला होता त्यामध्येच मी शिजलेली जी डाळ आहे ती त्याच्यामध्ये मी ॲड करते. तर आपल्याला या डाळीच्या पाण्यासोबतच आपला जो रवा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी आपण गूळ घेतलेला त्याच्यामध्ये मी ॲड करते. यामध्येच आपल्याला जो रवा आणि जो गूळ आहे आपला तो आपल्याला ह्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी शिजवून घ्यायच्या आहेत. गूळ जो आहे तो ह्याच्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचा आहे.
आणि आता पुढे ह्याच्यामध्ये पाव चमचा मी सुंठ पावडर ॲड केलेली आहे आणि जे आपण ड्रायफ्रूटचे काप करून घेतले ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. व ह्याच्यामध्ये मी अजून एक चमचा तूप ॲड करते. तर हे मिश्रण आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे खीर जसजशी जास्त शिजत जाईल तशी तशी ती अजून जास्त घट्ट होत जाईल. यापुढे आता मी ह्याच्यामध्ये अर्धा कप असं दूध घातलेलं आहे. तर परत एकदा मी हे सर्व मिक्स करते. आता तुम्ही बघू शकता आपली खीर जी आहे ती छान दाटसर झालेली आहे. तर इथे आपली खीर तयार आहे. मी आता ही खीर सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेते आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खरंच खूप स्वादिष्ट होते. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघ.